हे फॅक्टरी कुठं तयार झाली सहा महिन्यापूर्वी? Who was the biological father of Chhatrapati Shivaji Maharaj म्हणणारा कोरटकर. एक बाई असताना सुद्धा बाईच्या बाबतीमध्ये आई छेड काढणारा चित्रा वाघ आणि महिलांच्या वरती आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या आईवरती शिंतोडे उडवणारे गोपीचंद पडळकर, या सगळ्यांचं विद्यापीठ हे देवेंद्र पंत फडणवीस आहेत. मी आज जबाबदारीने सांगतो, देवेंद्र पंत फडणवीसला कोण विचारणार या महाराष्ट्रातल्या धनगरांचं काय? तुम्ही वर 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 त्यांनाच लागला ते करायला. ह्याचा आका, ह्या सगळ्या गोष्टीचा मास्टर माइंड कोण असेल तर देवेंद्र पंत फडणवीस आहे. हे मी जबाबदारीने बोलतोय. मी सगळ्यांच्या प्रतिक्रिया ऐकत होतो. काल परवा चार दिवस झालं, चार दिवसापासूनच्या प्रतिक्रिया आहेत. कुणी म्हणताय फडणवीस साहेब तुम्ही सुसंस्कृत नेते आहेत, तुम्हाला हे मान्य आहे का? कुणी म्हणताय तुम्हाला पटतंय का? अरे मालकाला पटल्याशिवाय नोकर बोलतो का? बघा मालक कसा सपोर्टिव्ह आहे हे एका मिनिटात तुम्हाला मी दाखवतो. मी वकील माणूस आहे, आपल्याला पुराव्याशिवाय बोलता येत नाही. आवड साहेब, मालकाची प्रोत्साहन कसं असतं बघा. भाजपची एक आमदार बाई आहे, आमदार ताई आहेत. महिलांच्या मेळाव्यामध्ये महिलांनाच त्या कशा घोडे लावतात हे त्या व्हिडिओत ते सांगतात बघा.
जर देवा भाऊ कोण खेटून गेला ना तर त्याची तर आईझेडच, तर त्याची तर आईझेडच, तर त्याची तर आईझेडच, तर त्याची तर आईझेडच.
डबल ऐकू घालू का लक्षात आलंय काय काय डबल? परत एकदा ऐका, आपले मेमऱ्या फार करप्ट व्हायला लागलेत अशात. परत एकदा ऐका.
कुणी चालताना जर देवा भाऊ कोण खेटून गेला ना तर त्याची तर आईझेडच, तर त्याची तर आईझेडच, तर त्याची तर आईझेड.
मीडियातील बांधवांना माझी विनंती आहे, आता विचारपीठावर कोण बसलेलं होतं बोला, नाही बोलून वाटोळं झालं. देवेंद्र पंत फडणवीस. आणि पंताला ती सांगते आमदार ताई, देवा भाऊ बघा मी तुमच्या संस्कारात वाढले.
देवा भाऊ बघा, मी तुमच्या संस्काराचं बाळ कुडू पिलंय, मी आता कसं बोलतोय बघा. मग देवा भाऊ <laughs> अरे अरे ती बोलती काय, तुम्ही करता काय? मला ग्रामीण भागातल्या या भागातल्या जनतेला विचारायचं, इंग्रजीतलं आई हे मराठीत काय होतो तुम्ही सांगा? आई होत मातोश्री, जिनं जन्म दिला. आणि पत्रकार मित्रांनो, झेडचा अर्थ काय होतो मराठीत हे मी बोलू सुद्धा शकत नाही. या विचारपीठावरून एवढी गलिच्छ भाषा या देवेंद्र पंत फडणवीसांच्या विद्यापीठात तयार होते आणि त्याचा विद्यार्थी म्हणजे गोपीचंद पडळकर आहेत. तुम्ही त्या विद्यापीठाच्या फिलॉसॉफीवर बोलणच गेलात. कॉलेजला काय बोलून उपयोग आहे? जिथून सिलेबस तयार झालाय तिथं बोललं पाहिजे. साहेब, भूमिका घेतल्या पाहिजेत. या महाराष्ट्रातल्या धनगरांची ही भूमिका नाही, या महाराष्ट्रातल्या धनगरांची ही भूमिका नाही. मी त्या धनगर समाजातून येतो. परस्त्रीकडे वाकड्या नजरेनं बघितलं तर स्वतःच्या पोराची सुद्धा केव न करणारा आप्पा आमच्या समाजातला होता. मी त्या धनगर समाजातून आहे. अहो, हे विद्यापीठ कुठलं आहे? जर चित्रा वाघ आई झेड करत असेल तर तुम्ही गोपीचंद पडळकरांकडनं काय वेगळी अपेक्षा करणार आहेत? देवेंद्र पंत सांगत असतील, अरे बाई असताना ते तेवढं बोलती, तू तर गडी आहेस. आणि मी आज मी आज महाराष्ट्रातल्या बघा, गोपीचंद पडळकर हे धनगर समाजात जन्मले आणि मी धनगर समाजातला आहे. माझं कर्तव्य आहे की माझ्या मातोश्री अहिल्यादेवींनी स्त्रियांचा आदर करायला शिकवलेला आहे. त्याच्यामुळं मी आदरणीय जयंत पाटील साहेब यांच्या मातोश्रींच्या वरती ज्या पद्धतीनं गटार गंगा गोपीचंद पडळकर यांच्या तोंडातून आलेली आहे, ते शब्द त्यांनी वापरलेले आहेत. तमाम धनगर समाजाच्या वतीनं मी सांगलीकरांची सुरुवातीला माफी मागतो, कारण आव्हाड साहेब हे आमचे संस्कार नाही आहेत. हे फॅक्टरी कुठं तयार झाली सहा महिन्यापूर्वी? Who was the biological father of Chhatrapati Shivaji Maharaj म्हणणारा कोरटकर. एक बाई असताना सुद्धा बाईच्या बाबतीमध्ये आई छेड काढणारा चित्रा वाघ आणि महिलांच्या वरती आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या आईवरती शिंतोडे उडवणारे गोपीचंद पडळकर.
या सगळ्यांचं विद्यापीठ हे देवेंद्र पंत फडणवीस आहेत. मी आज जबाबदारीने सांगतो आणि आणखी एक सांगतो की ज्या दिवशी हे वक्तव्य गोपीचंद पडळकरांनी केलं असेल तर त्यांच्या आईनं सुद्धा त्यांचा पहिल्यांदा कान धरून सांगितलं असेल, अरे मी तुला दूध पाजताना दुधासोबत अहिल्यादेवींचे विचार पाजले होते, हे शनिवार वाड्याचे विचार कुठून शिकलास हे पहिलं सांग. अरे हे पेशव्याचे विचार आहेत, हे मल्हारराव होळकर, यशवंतराव होळकर, अहिल्यादेवी होळकरांचे विचार नाहीत. ज्या अहिल्यादेवी होळकरांनी एक आदर्श राज्यकारभार केला त्या अहिल्यादेवी होळकरांचे हे विचार नाहीत. देवेंद्र पंतांनी माफी नाही मागितली. देवेंद्र पंतांनी सांगितलं फोन करून की आता ह्या नेत्याला शिव्या द्यायच्या बाजूला थांब, दुसरं काम तुला सांगतो, आता थांब. अरे मग सूचनेवरून सांगितलं, सूचनेवरून सांगितलं की मी आता सांगतोय की हे जे झालं ते झालं, आता इथून पुढे मी बोलणार नाही. सूचना म्हणजे मला हे विचारायचंय की देवेंद्र पंत फडणवीसांच्या सूचनेवरूनच अखेरचा आरक्षणाचा लढा तुम्ही थांबवला होता का, याचं उत्तर महाराष्ट्राच्या धनगरांना तुम्ही दिलं पाहिजे. धनगर समाजाचा अखेरचा लढा हा कुणाच्या सांगण्यावरून थांबला होता याचं उत्तर दिलं पाहिजे. मी अहिल्यादेवींचा रेफरन्स सांगत होतो. मी मगाशी म्हणलं हे धनगर समाजाचे संस्कार नाहीत, हे धनगर समाजाचे विचार नाहीत. मल्हारराव होळकरांच्या निधनानंतर गादीवर मालेराव होळकर आले आणि मालेराव होळकर एका कामविस्ताराला पत्र लिहितात आणि पत्र लिहून सांगतात की राजगादीवर जरी मी असलो, अंतिम आदेश हा मातोश्री अहिल्या मासाहेबांचा असेल. ती औलाद आमची आहे की जे आईला सर्वोच्च स्थान देणाऱ्या होळकरांचे आम्ही वारस आहेत, आक्रमण करणाऱ्या राघोबाचे आम्ही वारस नाहीत. आणि हे सांगण्यासाठी आज या ठिकाणी मी आलेलो आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं परस्त्री माते समान आहे, तिचं रक्षण केलं पाहिजे. मग ही संस्कृती कुठून आली? ही संस्कृती आजची नाही, ही संस्कृती पन्नास हजाराची फौज घेऊन ज्यावेळेस राघोबा पेशवा मातोश्री अहिल्यादेवींच्या वरती आक्रमण करला होता, बायांवर आक्रमण करण्याची ह्या नालायक अवलादीच्या पेशव्यांची ही पिढीजात आलेली परंपरा आहे, ही आजची परंपरा नाही. आणि मी यशवंतराव होळकर, मल्हारराव होळकरांचा विचाराचा वारस तुम्हाला ठामपणे सांगतो, देवेंद्र पंत फडणवीस, तुम्हाला जे महाराष्ट्रात मराठा आणि धनगराचा रक्तपात घडवायचा आहे, तुम्हाला गल्लोगल्लीत मराठा आणि धनगर कपाकपी झालेली बघायची आहे, या यशवंतराव होळकराची अवलाद तुमचा हा प्रयत्न पडल्याशिवाय राहणार नाही, हे ठणकावून या आजच्या निमित्तानं मी सांगतोय. आणि फडणवीस साहेबांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि प्रेस कॉन्फरन्स मध्ये त्यांनी काय सांगितलं साहेब, प्रेस कॉन्फरन्स मध्ये त्यांनी सांगितलं की ते आक्रमक नेते आहेत. अरे आक्रमक नेता, धरण फडणवीसची गच्चीने विचार चौदाला आरक्षण देतो म्हणला होता, आता काय झालं? आक्रमक ना नेता आक्रमक तो असतो जो समाजासाठी लढतो आणि नेत्याच्या आदेशावर काम करणाऱ्याला चाकर म्हणतात, त्याला नेता म्हणत नाहीत. मी त्या विचाराचा पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या विचारांचा वारस आहे. राजाराम बापूंनी इथल्या प्रत्येकाच्या हातामध्ये लेखणी दिली, लेखणीतून आर्थिक क्रांती घडवली आणि या सगळ्या विचाराचा वारसा असणाऱ्या राजाबाम राजाराम बापूंच्या या शहरामध्ये आज या ठिकाणी मी आलेलो आहे. एक शेवटचा मुद्दा मी सांगतो, देवेंद्र पंत फडणवीस साहेबांना विनंती आहे की तुम्ही ज्या पद्धतीनं महाराष्ट्रात मराठा धनगर वाद लावत आहात, माझं एकच म्हणणं आहे की ज्यावेळेस गोपीचंद पडळकर यांनी तुमच्या सूचनेवरून सांगितलं की हा लढा, ही सगळी गोष्ट मी आता थांबवतो, मी याच्यावर काही बोलणार नाही, मी याच्यावर काही व्यक्त होणार नाही, त्या गोपीचंद पडळकरच्या बद्दल तुम्ही जे सांगितलं की ते आक्रमक नेते आहेत, माझा तुम्हाला एकच प्रश्न आहे की गोपीचंद पडळकर म्हणाले की ज्यावेळेस देवाभाऊंच्या आईवर बोलत होते त्यावेळेस तुम्ही कुठे होतात? त्यावेळेस कुणी काय बोललं नाही. मी तर स्टेजवर आणि विचारपीठावर आणि समोर बसलेल्या प्रत्येकाला विचारतो, का हो जयंत पाटील साहेब कधी म्हणले होते का फडणवीसांच्या आईबद्दल चुकीचा उद्गार कधी काढलं होतं का? मीडिया हात वर करून सांगा बरं सगळ्याला इकडे. आणि जर हे त्यांनी सांगितलं नव्हतं, जर गोपीचंद पडळकरांना देवेंद्र फडणवीसांच्या आईचं दुःख वाटत असेल तर माझा प्रश्न देवेंद्र फडणवीस साहेब आणि गोपीचंद पडळकरांना सांगणं आहे की मंजित कोळेकर, परमेश्वर धोंडगे, योगेश कारके, भरत वसुले, शिवाजी कारके, अजय राजने, रमेश फुले, बिरदेव खर्जे आणि सुरेश रुपनर ही नऊ धनगरांची पोरं आरक्षणासाठी मेले होती. त्यांच्या माईचं दुःख आहे का देवेंद्र फडणवीसांच्या आईचं मोठं दुःख आहे? हे देवेंद्र फडणवीसांनी या महाराष्ट्राला सांगावं. या ठिकाणी एवढं आव्हान आपल्याला करतो आणि शेवट तुम्हाला सांगतो, सगळ्यांनी हात वर करून घोषणा द्या, छत्रपती शिवाजी महाराज की.
धन्यवाद.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुल्यांचा, लोक राजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज की, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.